आम्ही काम जरी एकत्र केलं नसलं तरी आम्ही ओळखत होतो एकमेकांना बरीच वर्ष कारण माझ्या एका लग्नाची तिसरी गोष्ट मालिकेचे संवाद सागरनी लिहिले होते सो त्याच्यामुळे ओळख आहे तो उत्तम अभिनेता आहे त्याचं नाटकामधलं काम मी बघितलेलं आहे त्याच त्याचं लेखन असलेलं नाटक मी बघितलेलं आहे सो त्याच्यामुळे ती आता आता जाऊन नवीन मैत्री करायची आहे असा झोनच नव्हता आम्ही असलेल्या ओळखीचा सा मला असं वाटतं चांगला वापर करून घेतला <laughs> आणि पहिल्या दिवसापासून शूटमध्ये आम्ही मजा मजा करतो आहोत आणि आय थिंक ती आ, मजा तुम्हाला दिसेल आपल्या मालिकेच्या दरम्यान मला असं वाटतं स्पृहाबरोबर काम करण्याचं मी स्वतःला फार लकी मानतो याचं कारण असं आहे की आ, ॲक्टरला तेवढ्याच ताकदीने जर का रिस्पॉन्ड करणारं जर का समोर कोणी मिळालं ना तर ती मॅच रंगत जाते तसे सीन्स ज्या वेळेला येतात ते एकमेकांचे लिमिट्स ओळखून आपल्या कॅरेक्टर्सची ज्या बाउंड्रीज आहेत त्या ओळखून आपण तो सीन अधिक कसा फुलवत जाऊ याच्याकडे जेव्हा कल असतो त्यावेळेला ते सीन करायला मजा येते आणि ती स्वतः एक लेखक आहे ती कविता लिहिते ती भयंकर सेन्सिटिव्ह मुलगी आहे आणि एखाद्या सीनकडे तिचा बघण्याचा अप्रोचसुद्धा भयंकर वेगळा आणि अत्यंत सखोल आहे त्याच्यामुळे तिच्याबरोबर काम करायला फार हो मजा येते मला असं वाटतं की निश्चितच ठरेल कारण की आ, या मालिकेमध्ये माझं जे पात्र आहे ते सर्वसामान्य बँकेत काम करणारा एक माणूस आहे जेवढं ते सिंपल वाटतं तेवढं सिंपल राहत नाही नंतर कारण की ज्या ज्या वेळेला अशा पात्रांना त्यांच्यावरती संकटं येतात त्यावेळेला ते पात्र कसं वागत जातं ह्याच्यावरती परिस्थिती बदलत जाते, जाते। आणि त्या परिस्थितीनुसार आपण आपल्यात काही बदल करत जातो आणि त्याच्यानी कॉम्प्लिकेशन्स निर्माण होतात तर अशा पद्धतीचं पात्र ह्याच्या अगोदर मी फक्त वायझेडमध्ये मला वाटतं केलेलं होतं आणि त्याच्यानंतर आत्ता मी करतो आहे त्याच्यामुळे मला करायला खूप स्कोप आहे म्हणजे हे मैदान खूप मोठे माझ्यासाठी आईची भूमिका मी गेले अनेक वर्ष अनेक वेगवेगळ्या माध्यमांमधून मा करत आली आहे त्यामुळे आता मला त्याबद्दल असं काही फार वेगळं वाटत नाही कारण ज्या वयाचं हे जोडपं आहे त्या वयाच्या त्या जोडप्याला आत्ता आम्हाला जेवढी मुलगी दाखवली आहे ती असणं फार स्वाभाविक गोष्ट आहे सो त्या गोष्टीचा भाग म्हणून जेव्हा येतं तेव्हा मग मी हा विचार फारसा कधीच केलेला म्हणजे मी पंचवीस वर्षाचे होते जेव्हा मी मला काहीच प्रॉब्लेम नाही नावाचा सिनेमा केला होता त्यातही मला मूल होतं एक सात सात आठ वर्षाचं सो काय मॅटर करतं माहिती का या सगळ्यापेक्षा की तुम्ही कसे दिसत आहे काय आहे तुमचं मूल आहे का ते किती मोठं आहे या सगळ्यापेक्षा मला असं वाटतं की ॲक्टर म्हणून तुम्हाला हा जसं म्हटलं की खेळायला मोठं मैदान आहे का रोज उठून जेव्हा डेली सोपच्या चक्रामध्ये जाऊन तुम्हाला शूटिंग करायचंय ते करत असताना सतत तुम्हाला त्यातली शोधायला मिळणार आहे का ती कपॅसिटी त्या गोष्टीमध्ये त्या व्यक्तिरेखेमध्ये आहे का आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ह्या मालिकेच्या निमित्ताने हो अशी आली त्यामुळे मी ठरवलं की आपण ही निश्चित मालिका करायला पाहिजे मजा येणार इनफॅक्ट गंमत सांगू का त्या भूमिकेची मजा ही आहे की तिला कोणालाच काही सांगायचं नाहीये ती खुश आहे तिच्या संसारात ती खुश आहे तिने तिचे तिचे निर्णय घेतले तिने नवरा तिचा तिचा निवडला आई बापांच्या विरोधाला न जुमान त्यांनी अशी लग्न केलंय ते तिने ती निभावलंय तिची मुलगी आता लहान आहे तर स्वतःच एक उत्तम करिअर असताना ते बाजूला ह्याला खूप ताकद लागते यार तुम्ही आपापल्या आया ताया ज्या कुणी असतील त्या ना आज आपल्याला बरेच जे चॉईसेस आहेत ते बऱ्याचदा आपल्याला घेता येत नाही पण ही अशी मुलगी आहे जिने सेट असलेलं करिअर तिचं बाजूला आहे आता फॉर फॉर सम टाईम आणि नाही कोणाचाही आग्रह नसताना कोणाची जबरदस्ती नसताना आणि त्याच वेळेला मला असं वाटतं की जेव्हा तुम्ही दुसऱ्या प्रोमोमध्ये तेही पाहिलं असेल की जेव्हा वेळ येईल आता पुढे काही काही घटनांमुळे तेव्हा तिच्याकडे ती पण कपॅसिटी आहे की खंबीरपणे बाहेर पडून आपण आपल्या घराचा आधार बनायचं पुन्हा एकदा नव्याने मग तो मेंटली असेल फिनॅन्शियली असेल आणि आता त्याच्यात गंमत ही आहे की ते काय फक्त तिच्या एकटीमुळे होत नाहीये ते तिला त्याही बाबतीत माधवची उत्तम साथ आहे म्हणून होत आहे कारण ती एक छान टीम आहे त्या दोघांची आणि ते दोघं मिळून हा त्यांचा जो खेळ आहे तो खेळतायत <laughs> आता माझ्या आई बाबांना माझं खरं फारच कौतुक आहे जास्तच कौतुक करतात जरा पण ते क्रिटिकही तेवढेच आहेत म्हणजे त्यांना जर का आवडलं नाही काही तर ते तसं तोंडावर पण सांगतात पण ते दोघंही फार खुश होते कारण त्यांना ते, ते बघून तेच वाटलं की आम्ही खरं खरं काम करतो ते खरं खरं काम करणं आमचं टिकू दे आणि मला असं वाटतं तिने आईचा रेफरन्स दिला हे केवळ त्या मालिकेच्या वाईब्समुळे आहे असं जनरली तुम्ही जर बघाल तर ऍक्टर खऱ्या आयुष्यामध्ये काय चाललेलं असतं हे फार पटकन कधी डिस्क्लोज करत नाही पण ते ती तिला ते झालं हिट झालं आणि तिला ते तुमच्याशी शेअर कराव असं वाटलं मला वाटतं हे या मालिकेच एक यश आहे असं मला वाटतं कुठली व्यक्तिरेखा जेव्हा तयार होत असते तेव्हा ती इतरांपेक्षा वेगळी दिसावी यासाठी आणि त्यामध्ये मग चॅनलची जी सगळी मंडळी असतात किंवा जी दिसत नाही तुम्हाला पडद्यावरती ती मंडळी त्याच्यामध्ये अत्यंत मोठा विचार होत असतात फार कष्ट होत असतात स्केचेस करत असतात रिसर्च करत असतात की काय केल्यामुळे आत्ताच्या इतर नायिकांमध्ये मिथिला वेगळी दिसेल उठून दिसेल ती तिच्या कामामुळे आवडते का ती तिच्या विचारांमुळे आवडते का हे जेव्हा प्रेक्षक बघतील तेव्हा ती पुढची बाब असेल पण तोपर्यंत त्यांना आणण्यासाठी तिथपर्यंत तिच्या घरापर्यंत शा ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि म्हणून मला असं वाटतं की ती टीम फार महत्त्वाची असते आमचे कॉस्ट्युम्स करणारे आमचे सगळे आमची ई पी जी या छोट्या छोट्या बाबतीमध्ये फार लक्ष देते आहे आणि त्याला अर्थ आहे म्हणजे ते असंच आहे एक डिझाईन करूया आता असं नाहीये आ, हे ती दोन एकत्र पडणारी पावलं आहेत जर का तुम्ही बघितलं असेल तर आणि हीच आमच्या मालिकेची गोष्ट आहे आणि त्याचं छान सिंबल त्या मंगळसूत्रात आहे व्याख्या करता आली असती तर सगळं फार सोपं झालं असतं मला असं वाटतं की ही रोज उठून शोधण्याची गोष्ट असते छोट्या छोट्या गोष्टींमधला आनंद आपल्या धकाधकीच्या आयुष्यात आपण हरवून टाकलेला असतो ते सुख आपल्याला असं एक गोष्ट झाली आणि आता सुख पूर्ण झालं इतके संतपदे आपण कोणीच पोहोचलेले नाही त्यामुळे आपण रोज ते सुख जे छोट्या छोट्या गोष्टींमधलं असतं मग ते आपल्या आई बाबांबरोबर असेल आपल्या नवऱ्याबरोबर बायकोबरोबर मुलांबरोबर असेल ती रोजच्या एका दिवसातली एक गोष्ट सुद्धा आपल्याला देऊन जाते खूप काही मला असं so, वाटतं की कंपॅनियनशिपचा नवा अर्थ या मालिके च्या निमित्त लोकांना कळेल आणि ते सुख कळले आमच्यासाठी असेल आणि प्रेक्षकांसाठी असेल मराठी चित्रपट सृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला ला सबस्क्राईब करा आणि बेलायकन दाबायला विसरू नका